हॅलो मित्रांनो, आता आम्ही विशालची शेतावर आलतो मोगरं बघाय. तर मोगरं बेनायचे आहेत, तर बघून आलो. आता घरी जातो आणि मित्राला मग घेऊन येऊ आणि नंतर मग काम सुरू करू. तर चला भेटू.
तर मित्रांनो, नंतर मग मित्राने गाडी काढली आणि तो आणायला गेला मित्राला. ते बघा.
मित्रांनो, तर आता आम्ही आलो, मित्राला घेऊन आला अमर आणि विशालला म्हणजे ती डबी याला दुकानावर पाठवलं आहे थंड आणायला आणि वेफर आणि 5 ग्लास. तर आता आम्ही कामाला सुरुवात करू. तर मित्रांनो, तुम्ही असेच व्हिडिओ बघा आमचे.
तर मित्रांनो, हा मोगरा आम्हाला बेनायचा होता. हे बघा, गवत सगळे मोगरेपाशी होतं. तर आम्ही एक एक लाईन घेणार होतो आणि बेनणार होतो. नंतर मग विशाल मिरिंडा थंडा घेऊन आला. मित्रांनो, बघा येतो तिकडनं.
तर हॅलो मित्रांनो, बघा थंडा आम्ही ओतलाय आणि यांनी प्यायला सुरुवात केली आणि खादाड माणसाने आधी सुरुवात केली. सगळेजण थंडीचे हेच आहे, तर जरा भूक लागली त्यांना. कामाला तर अजून सुरुवात नाही केली, हे जरा लाजतात जरा. मित्रांनो, आता आम्ही सुरुवात करतो गवत बेनायला मोगऱ्याच्या बुडापासलं. तर मित्रांनो, आता आम्ही काम करतो, तुम्ही पण काम करा कुठं असाल तर, आणि आराम पण करा मध्ये मध्ये. तर मित्रांनो, हे बघा गवत बेनून झालं आहे. हे तर बघा, ही एक लाईन पाडली मी आणि मित्र पण पाडतील आता थोडे वेळाने त्यांची. तर मित्रांनो, तुमचे कोणाचे काम असेल तर आम्हाला बोलवू शकता. हे बघा, आम्ही मस्त काम करतो. आवडलं तर लाईक करा. डबे इकडे पाय.
आता ते पण लाव.
तर मित्रांनो, आम्ही वरून बेनत आलो. हे बघा, वरचं बेनलंय, हे वरून बेनत आणलोय, बेनत आलोय आणि आता मग इथं <laughs> बेनतोय. हे मित्र मला हसतात, मध्ये मध्ये अडकतो म्हणून. काय करीत होस रे? तर मित्रांनो बघा, आमचं काम झालं आहे आता. आणि हे बघा, हे अगोदरच आलेत हात पाय धुवायला माझ्या अगोदर. तर यांना काहीतरी सांगा तुम्ही, असा काय कोणाला टाकून नाही पळायचा.
तर मित्रांनो, आमचं आता काम झालं आहे, आता आम्ही जातोय घरी. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बघत राहा आणि पुढच्या व्हिडिओची वाट बघा. आता हा व्हिडिओ घरी जाईन आणि एडिट करीन आणि टाकेन यूट्यूबवर पण आणि इंस्टाग्रामवर पण. आणि पुढच्या व्हिडिओ उद्या येईल मित्रांनो संध्याकाळी. तर चला आता आम्ही मित्रांनो, जर कुणाला टगऱ्याचे कळ्या पाहिजे असतील, फुलं पाहिजे असतील तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आहे बघा, खूप सारे कळ्या आहेत. झाड हे झुडूप जरा मोठंच आहे. तर बघा, तुम्ही लागत असतील तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा.
ऐसा लगा मेरा मजाक?
तर मित्रांनो, तो बघा रायडर गेला सायकल, त्याला ब्रेक पण नाही, तसाच गेला.
तसाच मिला.
झूम करून दाखवतो मित्रांनो, हे बघा.
टीचर, टीचर. मी टीचर नाही, माझा PA आहे तो मित्रांनो.